हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचं ताजं लोणचं. आ हा हा हा, अतिशय सुंदर मस्त लागतं. कोणतीही भाजी नसेल तर तुम्ही छान असं गोडं वरण भात आणि हे लोणचं पापड घ्या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. तर सगळ्यात आधी इथे मी घेतले आहेत 1 किलो कच्च्या कैऱ्या. कैऱ्या कोणत्याही घ्या, लोणच्याच्या घ्या किंवा नॉर्मल कोणत्याही भाजीवाल्यांकडे वगैरे मिळतात त्या कैऱ्या घ्या. स्वच्छ धुवा, साल काढा आणि मग त्या बारीक चिरून घ्या. आता एका कढईमध्ये आपल्याला 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचाभर मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे आणि मग त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. गॅस बंद करून द्यायचा आहे. तेल थोडं कोमट किंवा थंड होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी मी घालणार आहे बेडेकर यांचा लोणच्याचा मसाला. तुम्ही इथे केपरचा पण घालू शकता किंवा कोणताही तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल लोणच्याचा, किंवा तुम्ही घरी करणार असाल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. या पॅकेटच्या मागे 1 किलो कैरीसाठी दिलं आहे त्यांनी याचं प्रमाण, परंतु आता मी हे ताजं लोणचं करणार आहे, म्हणजे आपलं मुरवून जे आपण उन्हात ठेवतो बरणी ते वालं नाही आहे, हे ताजं लोणचं आहे. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हे अर्ध पॅकेटच घातलेलं आहे, कारण हा सुद्धा मसाला तिखट आहे आणि मला गोड तिखट आंबट ही चव हवी आहे, फार तिखट नको हवं आहे. तर तेल थोडंसं कोमट किंवा पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. हा मसाला आपल्याला चव पाहून मध्ये तुम्ही ॲडजस्ट करू शकता, म्हणजे कमी वाटला तर तुम्ही अजून ॲड करू शकता. कढई थोडी लहान झाली म्हणून मी या दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेणार आहे. तर इथे मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित घालून मिक्स करून घेणार आहे. उन्हाळ्यात जसं आपण आंबा खातो की नाही चवीने, तशी कैरी पण खाल्ली गेली पाहिजे, कारण कैरीमध्ये व्हिटॅमिन C, K, A, B6 आणि फोलेटसारखे असे पोषक घटक असतात, त्यामुळे ती सुद्धा आपल्याला खूप अशी पौष्टिक आहे. कैरीचे वेगवेगळे प्रकार आपण करून खाऊ शकतो, जसं की पन्ह आहे किंवा इतर बऱ्याच काही अशा गोष्टी. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि गूळ पण मी अंदाजे घालणार आहे. ही गुळाची पावडर आहे, ही पण मी अंदाजे घालणार आहे. आणि छान असं मिक्स करायचं आहे. जरी आता आपल्याला वाटते की हे मिश्रण कोरडं आहे, पण थोड्या वेळाने मिठामुळे कैरीला पाणी सुटेल आणि गुळाचंही पाणी सुटेल आणि त्याला छान असा रस तयार होईल. तर तुम्हाला जर हे असं म्हणजे क्रिस्पी या ज्या फोडी आहेत ना, थोड्याशा कडकच राहतात, जर तुम्हाला अशा नको हव्या असतील तर या स्टेजला तुम्ही छान असं हे लोणचं गॅस चालू करून द्या आणि एक 5 ते 10 मिनटं याला छान असं शिजून घ्या.
की जेणेकरून ते छान अशा फोडी मऊ पडतील। आता हे तुम्ही एक पूर्ण रात्रभर ठेवा किंवा 4 ते 5 तास झाकण ठेवून असं लोणचं बंद करून ते ठेवून द्या आणि नंतर पहा की त्याला किती सुंदर असं तेलाचं प्रमाण परफेक्ट दिसत आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे। आणि या तुम्ही ठिकाणी ते चाखून बघा, तुम्हाला वाटत असेल जर काही कमी जास्त आहे तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता। आणि असं छान असं पॅक बंद करून फ्रीजमध्ये ठेवून द्या। बाहेर हे लोणचं टिकणार नाही फार दिवस, त्याच्यामुळे फ्रीजला ठेवा। तर अशा पद्धतीने आपलं ताजं लोणचं तयार झालं आहे। आलं की नाही तोंडाला पाणी पाहून? तर तुम्ही कधी करताय ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। तर पुन्हा भेटूया पुढील काही व्हिडिओंसह। तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि धन्यवाद।